प्रभूची स्तुती हो. माझं नाव आहे पास्टर राजेश केदारी. सर्वांचे या व्हिडिओमध्ये स्वागत असो. येशू ख्रिस्त आपला व आपल्या फॅमिलीला आशीर्वादित करो आणि सुरक्षित ठेव. आजचा संदेश खूप महत्त्वपूर्ण संदेश आहे. शेवटपर्यंत हा संदेश तुम्ही ऐका. आपण जाऊया मलाकी अध्याय 2 14 ते 16. इथं पवित्र शास्त्र म्हणतो की परमेश्वराला घटस्फोटाचा तिटकारा आहे. God hate divorce. पुष्कळ लोकांना माहीत नसते की देवाची काय इच्छा आहे. देवाला घटस्फोटाचा तिटकारा आहे, परमेश्वराला घटस्फोटाचा तिटकारा आहे. पण जगातील लोक जे आहेत ते घटस्फोट ते त्यांना आवडतं, ते त्यांना प्रिय आहे ते. कारण जगामध्ये त्यांना ह्या गोष्टीची कल्पना नसती की घटस्फोट हे देवाला आवडत नाही. घटस्फोट दिल्यावर काय परिणाम होतात, आध्यात्मिकरित्या काय परिणाम होतात, मानसिकरित्या काय परिणाम होतात, शारीरिकरित्या काय परिणाम होतात हे त्यांना माहीत नसतं. कारण जगामध्ये चालतं पाप केल्यावर, चालतं व्यभिचार केल्यावर, चालतं सिगरेट पिल्यावर, चालतं दारू पिल्यावर, चालतं ड्रग घेतल्यावर, चालतं पोर्नोग्राफी बघितल्यावर, आणि म्हणून ते अशा गोष्टी करतात. म्हणून तुम्ही पहा की जगामध्ये असं खूप चालतं, सेलिब्रिटीजमध्ये, इवन कॉमन लोकांमध्ये लग्न करतात, घटस्फोट देतात, नंतर परत काय वर्ष थांबतात, परत दुसरं लग्न करतात, 2-3 वर्षांनी परत घटस्फोट देतात, परत काय वर्ष थांबतात, परत लग्न करतात, परत घटस्फोट चालतं, असं चालू असतं त्यांचं. पण हे परमेश्वराला आवडत नाही, ते त्यांना माहीत नाही आहे. प्रियानो, त्यांची गोष्ट वेगळी आहे, पण आपलं काय? इवन ख्रिस्ती परिवारामध्ये, ख्रिश्चन फॅमिलीजमध्ये घटस्फोटचं प्रमाण वाढलेलं आहे. रिसेंट सर्वे म्हणतो की 25% जे लग्न आहे ते घटस्फोटामध्ये संपतात. ही हकीकत आहे आणि ती स्वतः मी बघितलेली आहे, तुम्ही बघितले असाल, तुमच्या फॅमिलीमध्ये असेल. प्रियांनो, हे असं घडत आहे. आता ख्रिस्ती लोकांना तर माहीत असतं की देवाला या गोष्टी आवडत नाहीत, पण तरी त्यामध्ये ते पडतात. आणि दुःखाची गोष्ट की आपण बघतो की काय पास्टर्सचे पण घटस्फोट झालेला आहे, ते पण घटस्फोट देतात, दुसरं लग्न करतात. काय बिशप्स घटस्फोटित आहेत, घटस्फोट देतात आणि लग्न करतात. मग बाकीच्या मेंबर्सला वाटतं की ते करतात, आम्ही पण करू. प्रियानो, ही दुःखाची गोष्ट आहे.
हे ख्रिस्ती परिवारामध्ये असायला नाही पाहिजे, कारण पवित्र शास्त्रामध्ये लिहिलं आहे की God hates divorce. तुम्ही काही समजा, तुम्हाला आवडलं नसेल देवाचं हे, पण देव म्हणतो I hate it. तुम्ही म्हणाल की पास्टर तुम्हाला माझी कंडिशन माहीत नाही आहे, खूप कठीण याच्यातून मी चाललेलो आहे, एक दिवस मी राहू शकत नाही माझ्या पार्टनर बरोबर. बाहेरून सांगायला खूप इझी जातं, पण खूप टफ आहे. मी मानतो खूप टफ आहे, पण तरी पण आपल्याला देवाच्या कृपेने देव काय म्हणतो त्याकडे लक्ष देणं आवश्यक आहे आणि आपल्याला देवाकडे प्रार्थना करणं आवश्यक आहे, त्याच्याकडून ॲडवाईस घेणं आवश्यकता आहे, त्याच्याकडून काउन्सिल करून घेणं आवश्यक आहे. पुष्कळ वेळा आपण काय करतो की आपण दुसऱ्या लोकांकडे जातो, नातेवाईकांकडे जातो काउन्सिलिंगसाठी, पण हे आपल्याला राईट काउन्सिलिंग मिळणार नाही आहे. म्हणून परमेश्वराकडे जाणे खूप आवश्यक आहे. आपण जाऊया नवीन करारामध्ये आणि बघूया येशू ख्रिस्त काय म्हणतोय. मत्तय 19:9, मी तुम्हाला सांगतो, जो कोणी आपल्या बायकोला जाल कर्माच्या कारणाशिवाय टाकून दुसरी करतो तो व्यभिचार करतो, आणि जो कोणी अशा टाकलेल्या स्त्रियांबरोबर लग्न करतो तोही व्यभिचार करतो. आता प्रियांनो, हे येशू ख्रिस्ताचे शब्द आहेत. आता एकाच कारणामुळे तुम्ही तुमच्या पती किंवा पत्नीला घटस्फोट देऊ शकता आणि ते कारण म्हणजे व्यभिचार किंवा जाळ कर्म. पण ही देवाची इच्छा नाही आहे. घटस्फोट देणं ही देवाची इच्छा नाही आहे. पण असं इथं का म्हटलेलं आहे? कारण जेव्हा तुम्ही लग्न करता तर लग्न, मॅरेज हे एक कव्हनंट असतं, वाचा असती. आणि जेव्हा व्यभिचार कोण करतं, कुठला पार्टनर, तर काय होतं, ती वाचा संपती. जसं कोणाचा मृत्यू होतो तर जे कव्हनंट असतं, जर ती वाचा असती हजबंड अँड वाईफमध्ये, ती वाचा संपती, मग ते फ्री होऊन जातात कोणाशी पण लग्न करायला. आता इथे असं नाही की जर व्यभिचार झाला असेल आणि दुसऱ्या दिवशी डिवोर्स असं नव्हे. त्याच्या अगोदर तुम्हाला जे आहे ते देवाकडे जाणं आवश्यक आहे.
आणि समेट करून घेण्याची आवश्यकता आहे. क्षमा करण्याची किंवा मागण्याची आवश्यकता आहे. या गोष्टीकडे जाणं खूप आवश्यक आहे, कारण डिवोर्स हा शेवटचा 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 उपाय आहे. त्याच्या अगोदर ह्या दोन गोष्टी करणं खूप आवश्यक आहे. समजा तुमचा पती किंवा पत्नी जर तुमच्याशी क्षमा मागतीये, समेट करण्यासाठी तयार आहे, तर तुम्ही क्षमा करणं खूप आवश्यक आहे आणि जीवनात पुढे जाणं खूप आवश्यक आहे. डिवोर्स हा लास्ट ऑप्शन आहे. पण ह्याच्या व्यतिरिक्त, या कारणाव्यतिरिक्त जर तुम्ही घटस्फोट दिला आणि दुसरं लग्न केलं, तर पवित्र शास्त्र काय म्हणतं की तुम्ही व्यभिचार केलेला आहे. You are adulterer. जेव्हा एखादा व्यक्ती घटस्फोट देतो कुठल्या पण कारणाने तर आणि दुसरं लग्न करतो, तर बायबल म्हणतं की तुम्ही व्यभिचार करता. प्रियानो, हे खूप कठीण शब्द आहेत, म्हणून खूप आवश्यक आहे, कारण देवाची इच्छा नाही आहे. देव म्हणतो की मला या घटस्फोटाचा तिटकारा आहे, आणि देव हे पण म्हणतो की जे मी जोडलेलं आहे ते तुम्ही तोडू नका, तुम्हाला तोडण्याचा काही अधिकार नाही आहे. हालेलुया. आपण प्रार्थना करूया. पिता परमेश्वर, धन्यवाद देतो या वेळेसाठी. ही सर्व प्रार्थना येशू ख्रिस्ताच्या नावाने करतो. आमेन.